सर्व पत्रकार मित्रांचं मनापासून स्वागत आहे आपण सगळे आला त्याबद्दल आपला धन्यवाद सुद्धा व्यक्त करतो आणि आज जो एक महत्वाचा मुद्दा आम्ही महाराष्ट्रासमोर देशासमोर नागरिकांसमोर मतदारांसमोर आणू पाहतोय तो आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून नागरिकांकडे पोचावा या पद्धतीची अपेक्षा करतोय जे काही आम्ही मांडू पाहतो हे सत्याच्या मोर्चातल्या असत्यासारखं नसून हे व्यावहारिक आणि उघड उघड डोळ्याने दिसणार सत्य आम्ही मांडतो आहोत आणि त्यामुळे सुरुवातीलाच या भूमिका मला स्पष्ट करायचे आहे की यामध्ये मतदार मतदारांमध्ये आम्ही भेद करू इच्छित नाही पण जे करतायत त्यांना उघडं करू पाहतो आम्ही कुठल्याही पद्धतीने त्यातला अन्य अर्थ काढावा अशी भूमिका आमची नाही जे स्पष्ट सरळ दिसतंय ते लोकांसमोर मांडलं पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही ते मतं मांडतो आमची भूमिका मांडतो गेल्या काही दिवसांपासून जे, जे उद्योग आम्ही पाहतो आहोत महाराष्ट्राच्या विशेषतः विधानसभांच्या निवडणुकीच्या निकालानंतर लागलेला झटका जोर का झटका धीरेसे लगा या पद्धतीने जो झटका लागला त्यानंतर दिल्लीतल्या पप्पूपासून गल्लीतल्या पप्पूपर्यंत सगळेजण जी भूमिका मांडतायत त्याला बेनकाब करण्याचा आमचा हा सरळ भूमिका आम्ही त्या ठिकाणी मागतो कारण नकाब घातलेल्यांनाच बेनकाब करावं लागेल हे आम्हाला स्पष्ट करायचे की निवडणूक आयोजकाच्या वतीने आम्ही उत्तर देणार नाही देत नाही आहोत हा विषय नाही आणि म्हणून खर तर जी काही विरोधी पक्षाची महाराष्ट्र विकास आघाडी विशेषतः उद्धवजी ठाकरे यांचा पक्ष आणि राज ठाकरे यांचा पक्ष यांच्या सातत्याने भूमिका बघितल्या तर लक्षात येतं की पहिल्यांदा मतदान यंत्रावर प्रश्न उपस्थित करा मग मतदार यादीवर प्रश्न उपस्थित करा मग निवडणूक आयोगावर प्रश्न उपस्थित करा मग निवडणूक आयोगात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर प्रश्न उपस्थित करा आणि मग निवडणुकीच्या निकालावर प्रश्न उपस्थित करा एक ठरवून अशा पद्धतीचं नियोजित फेक नरेटिव्हची बांधणी आहे हा भाग वेगळा की कि मुंबईकर किंवा महाराष्ट्रातले नागरिक या फेक नरेटिव्हला केराची टोपली दाखवतात आम्हाला हे लक्षात येत आहे की गेल्या काही वर्षांपासून मुद्दामून महाराष्ट्र विकास आघाडी आणि आता मनसे हे जाती जातीतलं समाजातलं समाजा वितुष्ट निर्माण करण्याच्या राजकारणाच्या भूमिकेला सामंजस्य वाटावा अशा भूमिका घेत आहेत आणि भारतीय जनता पक्षाची भूमिका तर खूप स्पष्ट आहे ती अधोरेखित करतो आम्ही जस्टिस फॉर ऑल अपिजमेंट ऑफ नन सर्वांशी न्यायिक पण तुष्टीकरणाच्या विरोधात ही आमची भूमिका पूर्णपणे स्पष्ट आहे या ठिकाणी मला उल्लेख करायचा आहे तो म्हणजे जो काही मोर्चा काढण्याचा प्रयत्न विरोधी पक्षाने केला तुमच्याच भाषेत मनसे व मविया हे कोण कौन कोणाच्या दाये अजून स्पष्ट व्हायचं पण जे काय असेल ते त्यामध्ये उद्धव ठाकरेजी असं म्हणाले देवेंद्रजी तुम्ही महाविकास आघाडीने केलेल्या गडबडीची उदाहरणे दाखवाच दूध का दूध पाणी का पाणी होऊ दे हे विधान उद्धवजींच पुढे जाऊन ते म्हणाले मत चोरी दिसेल तिथे लोकशाही मार्गाने फटकवा मी चुकत नसेल तर हे विधान उद्धवजींच राज ठाकरेजी यांनी ज्या भूमिका मांडल्या त्यामध्ये दुबार मतदारांना सरळ फोडून काढा दुबार मतदारांना बडो बडो बडवा आणि ते म्हणताना म्हणाले एक टेम्पो भर पुरावे मी आणले आहेत आणि मग या सगळ्यामध्ये भाषण करताना ते काय बोलले कारण आजकाल इव्हेंटचा जमाना आहे तुम्हालाही रे तो व्हिडिओ आवडतो म्हणून मी माझ्या सहकार्यानं म्हणणार आहे की नेमकं राज ठाकरे बोलले काय आणि कोणाबद्दल बोलले आणि कुठल्या मतदारांबद्दल बोलले हे आपण ऐका मग पुढची भूमिका मी मांडतो डोंबिवली मुरबाड आणि भिवंडी मधले मतदार आहेत या मतदारांनी मुंबईच्या मलबार हिल मतदारसंघामध्ये देखील मतदान केलेलं आहे साडेचार हजार मतदार हे या ठिकाणी राहणारे यांनी मलबार हिल मतदारसंघामध्ये मतदान केलेलं आहे त्यातल्या अगदी नावाला म्हणून मी तुमच्यासाठी हे एवढे मतदार आहेत हे एवढ्या लोकांनी हे तिथे राहत आहेत तिथेही मतदान केलं आणि हिल हिलमध्ये देखील मतदान केलं त्याच्यात म्हणून मी जस्ट फक्त तीन नावं आणले प्रभाकर तुकाराम पाटील रा, राम माधू भोईर आणि गजानन पुंडलिक भोईर ही त्यांची मतदार यादी आहे या मतदार यादीमध्ये त्यांनी त्या मतदारसंघांमध्ये देखील मतदान केलेलं आहे आणि मलबारील मतदारसंघामध्ये देखील मतदान केलेलं आहे असे लाखो लोक आहेत महाराष्ट्रभर की जे या मतदानासाठी म्हणून वापरले गेले आपण ऐकलं असेल राज ठाकरेजी यांनी जी, जी भूमिका मांडली जे मतदारसंघ सांगितले ते कल्याण ग्रामीण डोंबवली मुरबाड भिवंडी आणि मतदारांची नावं पण काय घेतली आहेत प्रभाकर तुकाराम पाटील राम माधु, भोईर गजानन पुंडलिक भोईर तुष्टीकरणाचा कळस घ्याटला या लोकांनी तुष्टीकरणाचा निवडणूक यादी विशुद्धच असली पाहिजे ती शुद्धच असली पाहिजे हे आमचंही म्हणणं आहे पण आमची भूमिका त्याबद्दल खूप स्पष्ट आहे राज ठाकरेजी दुबार मतदार केवळ तुम्हाला मराठी माणूसच दिसतोय दुबार मतदार तुम्हाला केवळ हिंदू माणूसच दिसतोय बडाव बडाव बडवायची भाषा तुम्ही या मराठी आणि हिंदू आणि दलित मतदारांबद्दल करताय कारण आडनावरणा जायचं असेल तर सरळ मिळेल तिकडे फटकवा हे उद्धवजी ठाकरे यांची भूमिका या भूमिपुत्रांच्या विरोधातली दिसते आणि मग तुम्हाला हवंच हो आहे ना तर आम्ही यादी आणली आहे मी आता आठ वर्गीकरण आपल्यासमोर मांडणार आहे आणि आपल्या स्क्रीनवर सुद्धा माझी विनंती आपण ते जरूर पहावं बारकाईने पाहावं त्याचा अन्वय अर्थ मी नंतर मांडतो या आठ वर्गीकरणामध्ये असलेल्या ज्या मतदार किंवा दुबार मतदाराच्या याद्या आहेत या तुम्ही नीट बघितल्या तर तुम्हाला लक्षात येईल या सगळ्यांचा विशेषतः मनसे आणि महाराष्ट्र विकास आघाडी आणि दोन्ही ठाकरे बंधूंचा हेतू काय भूमिका काय निवडणूक कुठे न्यायची आहे कोणा विरोधात बोलतायत पहिला वर्गीकरणाचा प्रकार आहे या ठिकाणी मांडा जरा थोडं इथली लाईट बंद केली चालेल का मला दिसलं पाहिजे एवढं बघा या यादीमध्ये आपल्याला दिसेल मतदारसंघ आहे कर्जत जामखेड विधानसभा यांना कल्याण डोंबवलीच दिसतंय म्हणून अंजन घालतो यांच्या डोळ्यामध्ये आम्ही दोन्ही ठाकरे बंधूंनी जरूर डोळे उघडून पहा कर्जत जामखेड मतदारसंघ नाव एक एकासारखे पण मतदार यादीत नंबर वेगळे पहिलं वर्गीकरण काय नाव एकसारखंच आहे म्हणजे दुबार मतदार आहे पण मतदार यादीत त्यांचे नंबर वेगळे आहेत नाव बघा इम्रान कादर बागवान आणि त्याचा मतदार यादी क्रमांक आहे टी के एम सिक्स सिक्स सिक, थ्री नाईन फाय फोर सिक्स आणि अनुक्रमांक यादी तीनशे एकोणचाळीस मध्ये अठ्याहत्तरवा त्याच मतदाराच्या सारखं नाव असलेला इम्रान कादर बागवान त्याचा अनुक्रमांक आहे नव्वद तीनशे एकोणचाळीस यादीमध्येच मग अठ्याहत्तर मध्ये इम्रान आणि नव्वद मध्ये इम्रान ही दुबारी आधी राज ठाकरेची तुम्हाला दिसली नाही अशी पुढची उदाहरण आहेत तबस्सुम अब्दुल मुलानी खाजाबी अन्सार शेख नाव एकसारखं का, पण एकाच मतदार यादीतल्या अनुक्रमांकात वेगवेगळा म्हणजे दोन वेळेला मतदान करण्याचा अधिकार प्राप्त झालेले ही मंडळी जामखेड मधली तुम्हाला दिसली नाही तुम्हाला भुईर दिसला पाटील दिसला पुढचा प्रकार आहे वर्गीकरणातला तो म्हणजे नाव एकसारखं व मतदार यादीतला नंबर वेगवेगळा वेग वेग दुसरी साईड इस्लामपूर संघ विधानसभा आसमा साजिद जमादार एका ठिकाणी एक्स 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 वन नाईन फायव्ह हा कार्ड नंबर त्याच आसमा साजिद जमादार यांचा त्याच यादी दुसऱ्या अनुक्रमांकावर दुसरा निवडणूक कार्ड नंबर झेड टी एक्स एट एक टू टू फोर फाय झिरो थ्री हेच तनवीर सादिक जमादारचं हे साहिल सलीम जमादारचं इस्लामपूर मतदारसंघातलं तुम्हाला भोईर पाटील दिसले तुम्हाला हे दुबार मतदार दिसले नाहीत हा दुसरा वर्गीकरण तिसरा भाग आहे जो म्हणजे मतदार यादीत नाव सार एक सारखे व मतदार ओळख क्रमांक आणि पत्ता वेगळा मतदारसंघ आहे साकोली विधानसभा अझर शब्बीर शेख त्या यादीतला अनुक्रमांक एकशे अठ्ठ्याण्णव आता यादी क्रमांक जी आहे ती सत्त्याण्णव मध्ये त्याचा एकशे अठ्ठ्याण्णव आहे त्याच मतदारसंघातला यादी क्रमांक अठ्याण्णव मध्ये त्याचा अनुक्रमांक सहाशे साठ आहे अजहर शब्बीर शेख म्हणजे आता मतदार यादी क्रमांक वेगळा मतदानाच्या कार्डाचा क्रमांक का वेगळा मतदारातला अनुक्रमांक वेगळा मतदार यादी क्रमांक वेगळा माणसं तीच सादर दिसणारी हेच तौफिक शाहनवाज आलम सिद्दीकी आणि अन्य पुराव्यात हा तिसरा वर्गीकरणाचा भाग आहे